यांत्रिक उपकरणाचा उपयोग कसा करायचा हे अगोदर शेतकऱ्याला निश्चितच माहिती नव्हतं, पण या युगामध्ये आज रोजी विज्ञानाने वेगवेगळी असे यंत्र आणलेले आहेत. त्याच प्रकारे आपण सोयाबीन काढण्याचं यंत्र या ठिकाणी बघू शकताय. एक कुबोटा कंपनीचं यंत्र आहे. सध्या रात्रीच पाऊस पडलेला होता. या चालू पावसामध्ये सुद्धा एका शेतकऱ्यांनी, पात्रूड शिवारातील एका शेतकऱ्यांनी या ठिकाणी हे सोयाबीन काढलेलं आहे. आपण पाहू शकता, नुकसानीचं प्रमाण अत्यल्प आहे. ठीक आहे, 2% 3% सोयाबीन निश्चितच खाली पडलेली आहे, पण वेळेची बचत आणि मजुरांच्या मागं हांजी हांजी करणं याच्यापासून निश्चितच यातून सुटका होत आहे. जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी अशा मशीनचा उपयोग करून आपलं जे काही वेळ आहे ती निश्चितच यामधून वाचत आहे. आपण या ठिकाणी बघू शकताय. आपण याच जे काही शेतकरी आहेत त्या शेतकऱ्यांनासुद्धा विचारूया की आपण या सोयाबीन कशी निघालेली आहे. नाव सांगा आपलं.
कमलाकर गोरख बोराडे.
जे सोयाबीन तुम्ही या यंत्राने काढलेलं आहे, साधारण याच्यामधून काही नुकसान झाल्याचं वाटतंय का आपल्याला?
नाही बा, आता थोडंफार होणारच ना.
थोडंफार होणारच. समजा आपलं म्हणल्यावर.
मोकळं होतं पटक्याला.
चिखल होता तर या चिखलामध्ये हे चाललं यंत्र.
चालू चालू वरची वाटणी काढली चिखलाचं.
बघा, चालू चिखलामध्येच या वरची सुद्धा वाटणी या ठिकाणी काढलेली आहे.
ते आंबा आहे का आंबा?
हो.
आंब्यापाशी तर फसत होतं, पण त्यातनं सुद्धा काढलं त्याने.
आपण पाहू शकता या यंत्राला ज्याप्रमाणे छोटी जी आपली पोकलेन असतं त्याचप्रमाणे याला बेल्टचं असलेलं हे यंत्र आहे. चालू चिखलामध्ये सुद्धा हे यंत्र निश्चितच चांगलं सोयाबीन काढते आणि याच्या आपल्याला जी काही वेळ आहे, तरुणांनी मजुरांनी जी काढण्याची जी सोयाबीनचा वेळ असतो तो वेळ या ठिकाणी निश्चितच वाचत आहे. आपण या ठिकाणी जे काही कुबोटा जे काही यंत्र आहे त्याचेसुद्धा या ठिकाणी मालक आहेत. आपण त्यांना एक साधारण माहिती विचारूया की आपण जे यंत्र आहे आणि जर एखाद्या शेतकऱ्याला तुमच्याशी संपर्क करायचा असेल तर कसा करावा आणि या यंत्राद्वारे आपण एकरनी एक साधारण दर काय असतील याची थोडक्यात माहिती सांगावी.
हे कुबोटा मशीन आहे आपलं. हे चिक्कूलमध्ये चालतं, पाण्यामध्ये चालतं, त्याचा काय प्रॉब्लेम नाही येत. साधारणपणे आपल्याला बघायला गेलं तर पीक पण व्यवस्थित निघतं, खाली काय राहत नाही, काय नाही, व्यवस्थित पर्यंत पार पाडतं.
साधारण तुम्ही तुमचं जे यंत्र आहे एखाद्या शेतकऱ्याला जर लावायचं असेल तर मला वाटतं तुमचा संपर्क नंबर या ठिकाणी तुम्ही सांगावा आणि एक साधारण एक एकर जर सोयाबीन काढायचं असेल तर त्याचा दर काय आहे?
सोयाबीनचा दर 5,500 ठरलेला आहे पहिल्यापासून. जर आपल्याला इथं चालू आहे आता. जर कोणाला संपर्क साधायचा असला तर आपला नंबर घ्या, 73 7387359204.
7387359204 या नंबरवर ज्यांना कुणाला सोयाबीन काढायचे असेल त्यांनी या ठिकाणी संपर्क करावा आणि या कुबोटा जे यंत्र आहे या यंत्राच्या साह्याने निश्चितच सोयाबीन चांगली निघत आहे. तुम्हाला वाटत असेल तर शेतामध्ये चिखल असेल, पाणी असेल तर आपलं सोयाबीन निघत नाही, पण हा भ्रम निश्चितच या ठिकाणी आपला बाजूला होतो आहे. मी तुम्हाला या ज्या काढलेल्या सोयाबीन आहे या सोयाबीनमध्ये मी तुम्हाला दाखवत आहे. अतिशय चांगल्या पद्धतीने या मशीनने हे सोयाबीन काढलेलं आहे आणि नुकसान पण अत्यल्प आहे. ठीक आहे, थोडेफार जे काही खाली दाणे होते ते दाणे याच्यामधून थोडे थोडे दाणे पडलेले आहेत, पण पहिल्या वेळेस ते दाणे निश्चितच उगवतीलसुद्धा. पण जी काय आपला वेळ आहे, श्रम आहे आणि मजुरांच्या मागं लागणारी हंजी हंजी आहे, हे यातून निश्चितच याद्वारे सुटका होत आहे. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.